नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजचा टायटल काय, शंभर टक्के गॅरंटी इंग्रजीतच बोलू शकता, फक्त या शब्दाचा वापर शिका. बघा, इंग्रजी बोलण्यासाठी तुम्हाला काही शब्द, जसे की बघा फॉर एक्झाम्पल तुम्हाला हे असं का सांगतोय तुम्हाला, व्हॉट. आता ह्याचा अर्थ काय तुम्हाला माहिती आहे, व्हॉटचा अर्थ काय, हा नॉर्मली अर्थ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण ह्यालाच तुम्ही चार पाच पद्धतीने वापरू शकता. असंच इंग्लिश स्पीकिंगमध्ये काही शब्द आहेत की ते आपल्याला फक्त त्यांचा एक किंवा दोन अर्थ माहिती असतात, ओके, पण त्याचे बाकीचे अर्थ आपल्याला माहिती नसतात. मग तेच कन्सेप्ट जर तुम्ही करू म्हणजे क्लिअर करून जर घेतले तर मग तुम्हाला इंग्लिश बोलायला, लिहायला आणि समोरच्यांनी ते कुठल्या अँगलनी वापरले तो शब्द हे तुमच्या लक्षात लगेच येऊन जाईल. बघा, त्यासाठीच काय सांगितले, या शब्दाचा वापर शिका. म्हणजे ह्याच्यामध्ये काय की ह्या शब्दाचा तुम्हाला अर्थ, ओके, या शब्दाचा अर्थ आणि त्याचा वापर, मग त्याचा अर्थ किती पद्धतीने होतो, त्यानंतर जर कुठला शब्द वापरला तर मग त्याचा अर्थ काय होतो, हे आपण गोष्टी या सेशन मधून पाहणार आहोत. बघा, तो शब्द कुठला आहे बघा, तुम्हाला सांगतो. तो शब्द आहे तुमचा एक आहे म्हणजे प्रश्नार्थक शब्द आहे, प्रश्नार्थक सर्वनाम आहे ते काय, प्रश्नार्थक सर्वनाम. आता प्रश्नार्थक सर्वनाम किती आहे तुमचे, how, when, wear, नंतर why, how much, how many. तसंच तुमचं एक काय व्हॉट पण आहे. व्हॉटचा अर्थ तुम्ही नॉर्मली काय शिकलेले आहेत, काय, पण ह्याचा अर्थ बघा, ह्याचा अर्थ कसा, कशी, कसे आणि का आणि कशासाठी, असे पण ह्याच्या अर्थाने तुम्ही व्हॉट हा शब्द वापरू शकता. तेच आपल्याला आता पाहायचं आहे या सेशन मधून. आता मी तुम्हाला काय करेन की ह्याच्या पुढे तुम्हाला वाक्यरचना सांगेन आणि सपोज वन सेकंड सांगायचं राहिलं, हे व्हॉट, आता हे तुमचं काय आहे, डब्ल्यू एच आहे. मग ह्याचा डब्ल्यू एच मध्ये अर्थ तो कसा होतो हेच आपल्याला शिकायचंय. मग त्यासाठी तुम्हाला टेन्सेस, काय टेन्सेस आणि हेल्पिंग वर्ब्स ह्यांची सगळी सूत्र, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्हची सगळी सूत्र काय पाठ असली पाहिजेत. काय पाठच पाठच असली पाहिजे. काय यांची काय सूत्र, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्हची सूत्र सगळी पाठच असली पाहिजे. मग तुम्हाला प्रश्नार्थक वाक्य बनवण्याची सूत्र तुमच्या लक्षात येऊन जातील. त्यासाठी माझं ग्रामरचं चॅनल आहे atul sir.
English class म्हणून त्या चॅनलवर जावा, तुम्हाला सगळे ग्रामरचे लेक्चर्स तिथं भेटतील. पण एका लेक्चरमध्ये तुम्हाला एकच कन्सेप्ट, पॉझिटिव्ह तर पॉझिटिव्ह, डब्ल्यू एच तर डब्ल्यू एच किंवा वर्बल तर वर्बल, राईट? मग त्यासाठी तुम्हाला एका टेन्सेसचे कमीत कमी पंधरा सोळा लेक्चर्स माझे त्याच्यावर अपलोड आहेत, पाहून घ्या. आता ह्याच्यामध्ये काय की आपला कन्सेप्ट काय आहे, वॉट. आता वॉटला आपण एक तीन चार पद्धतीने वापरू शकतो. बघा, त्यासाठी तुम्हाला टेन्सेस आणि हेल्पिंग वर्बची ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइसची सूत्र पाठ असले पाहिजे. आता आपण वाक्यरचना पाहू, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की त्याचा अर्थ हा कसा काय होतो. पहिलं काय आहे, तू हे कशासाठी केलं. पहिलं, तू हे कशासाठी, पहिला अर्थ काय त्याचा, कशासाठी. बघा, what did you do this for. बघा, what did you do this, शेवटी जर फॉर आलं तर मग ह्या वाक्यामध्ये व्हॉटचा अर्थ काय, कशासाठी असा होतो. तू हे का करत आहेस, what are you, what are you doing this for. इथं काय अर्थ झालाय, का आणि कशासाठी, दोन्हींचा अर्थ सेमच होतो, म्हणजे का आणि कशासाठी सेम, त्याच्यातनं काय रिझन दिसतं. बघा, इथं तुम्ही अर्थ का लावू शकता, इथं कशासाठी, किंवा तुम्ही इथं असंही म्हणू शकता तू हे कशासाठी करत आहेस किंवा का करत आहेस. हा लक्षात. त्याच्यानंतर हे आता याचा पुढचा अर्थ पहा, हे हत्यार हत्यार कशासाठी आहे, हे हत्यार कशासाठी आहेत किंवा का आहेत. What is this tool for, म्हणजे फॉर जर आलं तर वाक्यामध्ये अर्थ काय होतो व्हॉटचा, का, कशासाठी. आलं लक्षात. आता त्याच्यानंतरचा पहा, त्यानंतरची वाक्यरचना, तुझी शाळा कशी आहे. काय, तुझी शाळा कशी आहे, What is your school like. आता शेवटी काय आले, लाईक. मग हिचा व्हॉटचा अर्थ काय होणार, कशी, म्हणजे तुझी शाळा कशी आहे. आता तो कसा दिसतो, काय, तो कसा दिसतो, What does he look like.
बघा वरती काय, कशी तुझी शाळा कशी आहे, इथं काय तो कसा दिसतो. बघा अर्थ चेंज होत जातो. शेवटचे शब्द पाहायचे, जर या असे आले शब्द तर मग समजायचं की त्यांचा अर्थ यापैकी कुठला तरी एक होतो. त्याच्यानंतर आहे तू सर्वात जास्त कशाला भीतोस. तू सर्वात जास्त कशाला भीतोस. What do you fear most. आता मोस्ट म्हणलं तर काय, कशाला, कशी नाही, कशाला. ओके, म्हणजे तू सर्वात जास्त कशाला भीतो. त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा, तू कशाबद्दल बोलत आहेस. आता काय आले, कशानंतर बद्दल, म्हणजे इथं व्हॉटचा अर्थ काय होईल बघा, what are you talking about, म्हणजे तू कशाबद्दल बोलत आहेस. इथं अर्थ काय झाला व्हॉटचा, कशाबद्दल. बा पुढच्या वाक्यरचना पाहूया. या वाक्यरचना लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. या आहे तशाच पाठ करा आणि थोडंसं वापरण्याचा प्रयत्न करा तुमच्या डेली रुटीनमध्ये, तरच हे तुमच्या लक्षात येऊन जाईल, नाहीतर नाही. ह्या मी वाक्यरचना घेतलेल्या आहेत, रोजच्या वापरातल्या घेतलेल्या आहेत. पहा नंतरची वाक्यरचना, तू कशाकडे पाहत होतास. आधी काय होतं, कशाबद्दल, म्हणजे आपण काय वापरलं शेवटी अबाउट. मग अबाउट आलं तर व्हॉटचा अर्थ काय होणार, कशाबद्दल, का होणार, काय होणार नाही. तू कशाकडे पाहत होतास. पहा वाक्यरचना, what were you looking at. शेवटी काय आले ॲट, तर मग कशाकडे पाहत होतास. त्यानंतरची पहा वाक्यरचना, हे कसलं किंवा कशा प्रकारचं पुस्तक आहे. बघा इथं व्हॉटचा अर्थ, हे कसलं किंवा कसल्या प्रकारचं पुस्तक आहे. आता व्हॉट नंतर तुम्हाला काय वापरायचंय पहा, what kind of book is this, म्हणजे व्हॉट नंतर काय येणार, काइंड ऑफ. मग ह्या व्हॉटचा अर्थ काय होईल, कसलं किंवा कशा प्रकारचं. ओके, त्याने कसा ड्रेस घातलेला आहे.
काइंड ऑफ म्हणलं तर कसलं किंवा कशा प्रकारचं असं आलं तर हे पूर्ण वाक्य वॉट नंतर काइंड ऑफ घ्यायचं आणि पुढं जे काय असेल ते लिहून टाकायचं. ओके, काळानुसार मग चेंजेस करायचे. आता त्याने कसा ड्रेस घातलेला होता, म्हणजे इथं तुम्ही एक प्रकारे कोणता पण येऊ शकता, म्हणजे what type of what type of dress dress was he wearing. Okay, म्हणजे त्याने कसा प्रकारचा ड्रेस घातलेला होता. आता याच्यानंतरचा वॉट नंतर तुम्हाला एक शब्द घ्यायचा आहे. क्लास किती वाजता सुरू होतो आणि क्लास किती वाजता संपतो. बघा ही वाक्यरचना तुम्हाला कशी बनवायची. वॉट नंतर काय घ्यायचंय तुम्हाला? Time. What time does the class start? Same, what time does class finish? म्हणजेच क्लास किती वाजता संपतो आणि क्लास किती वाजता सुरू होतो. हे वाटतं की आपल्याला पास्ट आहे, पण ते वाक्य आहे तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्स मधलं. आलं लक्षात? आता ह्याच्यामध्ये बघा शेवटचे अक्षर पाहायचे, जसं की बघा परत एकदा रिपीट करतो. फॉर नंतर आहे लाईक, मोस्ट, अबाउट आणि ॲट, आणि वॉट नंतर काइंड ऑफ आणि टाईप आणि टाइम. हे जर तुम्ही अर्थ घेतले, हे शब्द जर घेतले तर त्यांचा अर्थ वॉटचा चेंज होतो. बघा हे लेक्चर पूर्ण पहा, शेवटपर्यंत पाहिलं असेल मी अशी आशा करतो. आणि ह्या लेक्चरमध्ये काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आणि ही माहिती जर तुम्हाला खूप छान वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.